तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की परफॉर्मन्स अँझायटी. व्हेरी कॉमनली माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट येतात, त्यांचं एकच म्हणणं असतं की डॉक्टर साहेब, आम्हाला इरेक्शनचा प्रॉब्लेम नाही, आम्ही जेव्हा फोर प्ले करतो तेव्हा आम्हाला प्रॉपर इरेक्शन येतं, पण नेमकं आम्ही जेव्हा करायला जातो तर तेव्हा आमचं इरेक्शन नाहीसं होऊन जातं. तर हे कॉमनली समस्या बरं का आढळून येते, याला आपण काय म्हणतो परफॉर्मन्स अँझायटी. परफॉर्मन्स अँझायटी म्हणजे की जेव्हा काही आपण करायची आपल्याला जेव्हा जी गरज असते तेव्हा आपल्या माइंडमध्ये अँझायटी डेव्हलप होऊन जाते आणि त्या अँझायटीमुळं आपले जे हार्मोन्स असतात ते सप्रेस होऊन जातात आणि त्याच्यामुळं आलेलं इरेक्शन आपलं परत चाललं जातं. आणि खूप कॉमन आहे. इव्हन म्हणजे त्यावेळेला जर एखादा निगेटिव्ह विचार पण आपल्या डोक्यामध्ये आला तरी आलेलं इरेक्शन परत होऊन जातं. तर हे कॉमनली आढळून येतं. याचं मेन कारण जे असतं की केव्हा केव्हा काय असतं की आपली इच्छा नसते पण समोरच्या पार्टनरची इच्छा आहे किंवा ओव्ह्युलेशन पिरियड आहे, त्या ओव्ह्युलेशन पिरियडमध्ये आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही ह्या पिरियडमध्ये तुम्ही संबंध ठेवा, म्हणजे तुमचं बरोबर ओव्ह्युलेशन पिरियडमध्ये जर संबंध झाले तर तुम्हाला मूलबाळ लवकर होईल.